वारणा आणि परिसरामध्ये साधारणतः 1.5-2 लाख जनावरं असावीत. आता ते मंगळवेढ्यापासून दूध संकलन करतायत. आता ही जी होस्टन जातीची दिसते आपली गाय, 35न चालती गाय का 32न?
35न चालते. 32 35 32 35न चालते.
आणि पलीकडे दोन होत्या त्या?
हां, पलीकडच्या दोन आहेत त्या, एक 32न पिळते, एक 33न पिळते, असं आहे.
पलीकडे दोन, बरं, एका वेळेला किती देते?
एका वेळेला 17 18 17 18 पण जाते.
दुपारी काढायची गरज नाही ना?
नाही नाही, दोनच टाईम, सकाळी एकदा संध्याकाळी.
बरं, आणि काय भाव मिळतो तुझा?
दुधाचा भाव आता
3 5 8 5
32-33 रुपये मिळतो.
32-33 रुपये. मशीन आहेच त्यांच्याकडे दूध काढण्यासाठी. असं आहे की कर्नाटकमध्ये सिल्क आणि मिल्क नावाची स्कीम आहे, त्याने एक मोठं ट्रान्सफॉर्मेशन शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आणलं. पश्चिम महाराष्ट्रामध्ये जिथे पाण्याची मुबलक उपलब्धता आहे तिथे अशा पद्धतीनं जी शेताला म्हणजे शेतीला जी दूध व्यवसायाची जोड दिली आहे त्यातनं एक प्रकारे श्वेतक्रांतीच घडली. मशीनच काढावं लागणार आहे.
हो, मशीनच काढायला लागते.
हां, किती काय जनावर आहेत आता?
आता टोटल 70 वर आहेत.
70 वर. 32 लिटर दूध देणारी गाय आणली कुठून?
लोकलच, लोकल फिरून.
लोकल. बरं, चांगली गाय ओळखायची कशी?
वळते की तिथं धार काढताना लगेच, कारण का गाई कसे असते, आपण घेताना कास वगैरे बघून, मेंढकास वगैरे असते आता सगळं, ते बघूनच घ्यायला लागते त्यांना.
कशी सांगा बरं कशी ओळखायची? हां, दात बघायचे की नाही?
दात बघायला लागतात की
दात बघायची म्हणजे काय करायची?
दात पडलेले असतात, पहिल्याचे दात पडलेले असतात, ते पडल्यानंतर की नाही ते ओळखतात दात पडलेले ते लगेच.
जड आहे काय की जरा?
का नाही नाही,
कास जड आहे काय की? हां, एक झाले दात बघितले, पुन्हा कास बघायचे.
पुन्हा परत कास बघायला लागते, परत कुठं काय मार लागला का बघायला लागतं.
मार लागला असता तर दुधात फरक पडतो का?
पडतो की, पडतो पडतो.
हां, पडतो. वा, तर ही 32 ते 35 लिटर दूध देणारी गाय या वारणा आणि परिसरामध्ये अशा बऱ्याचशा गायी आहेत. तर हे त्यांच्याच या इकडे एक मिनिट, तुमचा हा माईक पण मी घेतो काढून.
2 मिनिट.
अधिकारी होते की त्यांचे पशुसंवर्धनचे? पाटील, किती आहेत जनावर? हां, 65.
टोटल 65 आहेत, 65.
आणि कडबा किती लागतो रोज?
2 टन सगळं लागते वैरण, सकाळ संध्याकाळची मिळून.
2 टन.
हां, 2 टन होय, सकाळची आणि संध्याकाळची.
पण आता आमच्याकडे एक धारणा आहे की जनावरं सांभाळायची म्हणजे शेणाचेच पैसे, खरं आहे का ते?
हां, काय आता साहेब, म्हणजे थोडं राहते तर एवढं काही जास्त नाही, जास्त राहत नाही.
<laughs> हां, नाही, बरं.
नाही नाही राहत. शेणाचं पैसे थोडं बहुत आपलं राहते ते.
आता ही 32 किती गाय आहेत? 32 35 32 चालणार आहे
कोणच्या 3-4 आहेत गाई त्या.
3-4. आणि बाकी कशा चालतात?
बाकीच्या मग कसं 18, 22, 25 अशा आहेत त्या.
बरं, ह्यांना सोडायची गरज नाही ना, आपलं नुसतं आपल्या गोट्यात बांधून ठेवायचं.
नाही नाही, पावसाळा आता चालू आहे म्हणताना बांधून ठेवले. पावसाळा होता, मुक्त कटा पुढं आहे.
हां हां.
मग ती कसं करतोय आता, आता ऊन पडायला चालू झालं का नाही की मुक्तमध्ये सोडतोय.
मुक्त सोडा.
होय.
आणि चारा घास आहे का?
हाय की, हाय की, हत्ती घास आहे की.
कोणता घास केलाय?
हत्ती घास, हत्ती गवत.
हत्ती घास केला. किती केला, किती गुंठे?
ते 2 एकर आहे.
2 एकरमध्ये. हां, एवढ्या जनावराला आता 60-62 जनावर आहेत म्हणल्यावर.
2 एकर ते आहे शाळू, एकर 1.5 एकर मक्का करतो, एकरभर असं आहे. 4-5 एकर रान पाडले साहेब.
बरं.
आणि विकत आणि घेतोय, तेवढी पुरत नाही.
कडबा विकत घ्यायचा.
शाळू विकत घेतोय, ऊस विकत घेतोय, हत्ती घास विकत.
वाळलेलं तर काही द्यायचंच नाही ना?
वाळलेलं असते की, थोडं असते.
लई नाही.
नाही नाही, आता कसं शाळू काढायचं चालू झालं ना त्यावेळेस आम्ही 1-2 टोल्या 4 टोल्या असं घेतोय खरेदी.
आता काय होतंय, 32 लिटर 35 लिटर दूध देणारी गाय म्हणली की शेतकऱ्याचे अनेक प्रश्न त्यांच्या मनात निर्माण होतात, आहे की नाही?
होय होय होय.
साधारणपणे आपल्या भागात गाय काय भावानं मिळते ही अशी दूध देणारी, फिरून फिरून बघितली तर?
1.5, 1.60, 1.65, 1.40, 1.45, 1.25 लाख असं कधी किंमत आहे.
बरं. आणि बाजार कुठले आहेत?
आम्ही सांगोलच्या बाजाराला जातो.
सांगोल्याहून आणलेली आहे काय तुम्ही?
होय होय.
बरं, मग तिथं मंगळवारचा बाजार आहे.
आणि लाडेगावातला एक गोठा अखंड घेतला होता, दांगडे म्हणून आहे त्यांचा.
बरं.
ती 16 गाई आणि 4 कालवडी होत्या.
आणि ह्या कालवडीचे नव्या तयार झालेल्या कालवडी त्याचं काय करता?
हे आता हे आम्ही नाही नाही नाही, आपण तयार करतोय.
ते विकायचे का पुन्हा आपल्या ह्याला?
आता ह्यातली एक गाब आहे, एक भरली, आता ती 15 दिवसांनी आणि चेक करायची येते.
बरं बरं बरं.
आणि एक गाब लागली.
आता बरेच शेतकरी किंवा ज्यांना हा व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्या मनात जे प्रश्न असतात किंवा कसा केला पाहिजे, सुरुवात कशी करावी, वेताचं गणित कसं जुळवावं, काय करायला पाहिजे? आता हे जे तुमचा एक ज्यानं बघितलं आणि त्याला वाटलं की आपण चला सुरू करू गोठा, काय करायला सगळ्यात आधी तर?
सगळ्यात आधी काय आता मग काय ह्या शिस्तच व्यवस्थित ठेवायला लागते.
हां, सगळी शिस्त ठेवायचे.
होय, मॅनेजमेंटच व्यवस्थित पाहिजे.
हां, या इकडं कसं करायला पाहिजे मॅनेजमेंट? हां, हो, चला डॉक्टर साहेब एक तर हां हां बोला, कसं मॅनेजमेंट करायचं?
एक ते सव्वा वर्षात.
एक तर तुमचा परिचय द्या डॉक्टर साहेब.
हां, माझं नाव डॉक्टर वडजे आहे. मी पशुवैद्यकीय अधिकारी म्हणून वारणा दूध संघामध्ये 30 वर्षापासून काम करतो आहे.
एक मिनिट हा, हे वारणा दूध संघाची जी उत्तम अशी, कारण मी स्वतः म्हशी पाळलेल्या आहेत 7-8 वर्ष, आमच्याकडे 20-25 पंढरपुरी म्हशी होत्या.
जे
त्या एकदाच त्यातल्या 5-6 म्हशी मेल्या, गटसर्पानं मेल्या, कशानं मेल्या कळलं नाही. पण तेव्हा जो त्रास लक्षात आला की जनावराचा इन्शुरन्स होत नव्हता त्या काळात, आता तो सुरू झाला.
होत नव्हतं, बरोबर आहे.
आणि आता वारणाची स्कीम काय?
हां, आपली पशुधन सुरक्षा कवच म्हणून एक योजना सावकर साहेबांनी सुरू केली.
हम्म,
त्याच्यामध्ये असं आहे की जे तुमच्या घरचे जनावर आहेत त्यांना जर जनरल इन्शुरन्स करायचं म्हटलं तर त्याला तुम्हाला 4 ते 5% तुम्हाला प्रीमियम भरावा लागतो.
हम्म, हम्म,
म्हणजे जवळजवळ 4-5 हजार रुपये भरून पण ते खाजगी घरच्या जनावराचा ती विमा उतरत नाही.
हम्म.
म्हणून सावकर साहेबांनी हे केले की बाबा आपल्या शेतकऱ्याला ते परवडलं पाहिजे, याच्यासाठी फक्त 500 रुपये भरून दोन जनावराचे साधारण 1 लाख रुपयापर्यंत दोन जनावराला आपण मयत झालं तर अनुदान देतो.
बघा ते 32 लिटरचं दूध. हां. हम्म, हे जास्तीत जास्त दोन जनावरांसाठीच आहे का?
हा, किती पण त्याच्या पटीत मग तुम्ही 500.
म्हणजे एखाद्या शेतकऱ्याकडे आता ह्यांच्याकडे 60-65 जनावर आहेत
हो, मग प्रत्येक जणाला सुरुवातीचे दोन आहेत ते अडीचशे अडीचशेमध्ये करतो.
250-250.
आणि ते
त्याच्यानंतर ते पटीत जे येतील मग पर जनावर आपण 500 घेतो.
500 रुपये, तरीसुद्धा ही परवडणारी स्कीम आहे.
हो, बिलकुल.
कारण कुठलंही आता तुम्ही जनरल इन्शुरन्सकडे गेलात, एकतर याच शेतकऱ्याच्या 2 केसेस आहेत की टॅगच बरोबर नाही, आम्ही जे म्हणतोय तसंच नाही आहे, असं करत करत आणि पुन्हा आपला शेतकऱ्याचा गाईवर एवढा जीव असतो, तिचं पोस्टमार्टम करायचं आणि सगळ्या गोष्टी दाखवायच्या म्हटलं की त्यांना नको
हम्म, हम्म, हम्म.
बारक्या बाल्टीत पाणी चार दे.
वाटतं. तर अशा त्रासामध्ये ह्या पद्धतीनं ह्या वारणा दूध संघानं काढलेली इन्शुरन्सची स्कीम खरं तर महाराष्ट्रातल्या बहुतेक दूध संघात असावी, तसे ते माहीत नाही मला, कारण बाळासाहेब थोरातांचा एक मोठा दूध संघ आहे, पश्चिम महाराष्ट्रातल्या बऱ्याच जणांचे असे दूध संघ आहेत, त्याची मी माहिती घेईन.
हात निष्ठा.
आपण 100 स्क्वेअर किलोमीटरमधून दूध संकलन करतो मंगळवेढ्यापासून.
हो, 100च्या जास्त जास्त, हो, त्याच्यापेक्षा जास्त येईल.
बरं, आणि किती चिलिंग पॉईंट आहेत आपले?
चिलिंग प्लांट चार आहेत.
ओके.
जतला एक आहे, गडहिंग्लज, बांबोडे आणि हातकणंगले.
आणि 3585ला गाईला किती दर मिळतो आणि म्हशीला?
33 रुपये, 33 रुपये. म्हशीला 55 रुपयापर्यंत आपण दर देतो.
ओके. महाराज, पाणी किती द्यायचं इथे? मला वाटलं होतं पाण्याची कायमस्वरूपी सोय केली असेल तुम्ही म्हणून.
पाणी कायमच असते आमच्या जनावर.
बरं, समोर नाही ठेवलं, पण आम्ही ते हे बऱ्याच शेतकऱ्याचे बघितले ते
नाही, आम्ही डायरेक्ट दावणीत भरतो.
दावणीतच भरून घ्यायचं.
होय.
वा, किती लिटर दूध जात आहे आता रोज?
आता रोजचं सकाळी 400-450, संध्याकाळी 400-450 जाते.
4.5. तुम्ही तिघं भाऊ दिसताय.
होय, भाऊ नाही, मी परगावचा आहे, मी जयसिंगपूरचा आहे.
बरं बरं, म्हणजे हे तिघं जण, तिघं भाऊ आणि त्यांचे चुलते आणि वडील असं ते मॅनेजमेंट सध्या करतात. ही महाराष्ट्रामध्ये अशी श्वेतक्रांती आलीही असती, पण अधूनमधून शेतकऱ्यांना आंतरराष्ट्रीय बाजारपेठेशी जोडलेल्या अनेक गोष्टीचे जे फटके बसतात आणि आपल्याकडे दुधाला जो काही भाव मिळणं अपेक्षित आहे तसा तो मिळत नाही, त्यामुळे जे गणित जुळायला पाहिजे तसं ते जुळत नाही. पण तरीसुद्धा हे युनिक आहे, 32-35 लिटर दूध देणाऱ्या गाई. कॅमेरावर निकेतन माने, समीर Rahul Kulkarni, NDTV Marathi. गावाचं नाव काय?
पारगाव, पारगाव,
तालुका
हात करून
हातकणंगले.
हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
बस का?
नाही, तिला मग आणि प्रॉब्लेम येतो.
हां हां हां.